आजची प्रेस कॉन्फरन्स यासाठी बोलवली आहे की गेल्या आठवड्यामध्ये एक 50 वर्षीय जे बांधकाम व्यावसायिक आहेत मानपाडा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आडवली ढोकळी परिसरातले, की त्यांना 3 आरोपींनी एक खंडणी आणि अपहरण करण्याचा कट रचला होता आणि तो त्यांनी पूर्णत्वास पण नेला आणि आमच्याकडे तक्रार आल्यानंतर आम्ही त्याचा तपास केला आणि आमच्या DB टीमने त्याच्यामध्ये काम केलं आणि त्या आरोपींना पकडलेलं आहे. त्याच्यामध्ये असं झालं होतं की जे बांधकाम व्यावसायिक आहेत त्यांना त्यांनी अगोदर त्यांचं साधारणतः प्रत्येक कुटुंबामध्ये काही ना काहीतरी अडचणी असतात, तर त्यांना ज्या काही अडचणी होत्या ते भविष्य सांगून तुमच्या त्या अडचणी दूर करता येईल असा बहाणा केला. जे आरोपी होते त्यांनी, खैरे नावाचा एक आरोपी आहे, गिरीश खैरे, तर ते बोलले त्यांच्याकडे एक चांगला भविष्य सांगणारा इसम आहे आणि त्यांच्याकडे घेऊन जाऊ, हात दाखवून तुमचे भविष्य सांगून आपण काय कौटुंबिक समस्या आहेत त्या आपल्याला दूर करता येतील. त्या बहाण्याने 24 तारखेला सप्टेंबरच्या सकाळी त्यांना घेऊन गेले. एक रूम ऑलरेडी त्यांनी घेऊन ठेवला होता, त्या ठिकाणी भविष्य सांगणारे जे असे तोतया त्यांनी 2 इसम आणून ठेवले होते त्या ठिकाणी. त्यातले एकाचं नाव विनय कुमार यादव आणि दुसऱ्याचं नाव आहे विनायक कराडे. असे त्यांनी भविष्य सांगतो म्हणून सांगून ठेवलं होतं त्यांना. तर ज्यावेळेस हा खैरे नावाच्या इसमानं त्या 50 वर्षीय इसमांना तिथे घेऊन गेले, त्यांना हात दाखवण्यासाठी हात पुढे केला असता खैरे त्या ठिकाणून निघून गेला. मग ते जे तोतया भविष्य सांगणार होते त्यांनी हात बघण्याच्या बहाण्याने त्यांचा हात हातात घेतला आणि दुसऱ्या हाताने त्यांना चापट मारली. त्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की हे काहीतरी वेगळी गडबड आहे. मग त्यांनी लगेच दुसरा जो त्यांच्याबरोबरचा आरोपी होता तर विनायक कुमार यादव याने त्यांनी लगेच त्याच्याजवळचं पिस्टल काढलं आणि त्याच्या डोक्याला लावलं आणि 20 लाख रुपयाची त्या ठिकाणीच खंडणी मागितली. त्याबरोबरच त्यांच्या जवळ जे पैसे आहेत 27,000 रुपयांनी जवळचे 3 मोबाईल महागडे 2.5 लाखाचे ते पण त्यांनी हिसकावून घेतले, मारहाण केली, त्यांना दोरीनं बांधलं आणि 20 लाख रुपये ताबडतोब तुम्ही फोन करून मागवून घ्या. तर ते फिर्यादी समृद्ध इसम बोलले की आत्ता माझ्याकडे काही पैसे नाहीत, आणावे लागतील, मिसेस घरी आहे. तर मग त्यातला एक जण जो होता विनायक यादव हा त्यांच्या घरी पत्त्यावर त्या ठिकाणी मिसेसकडे गेला आणि मिसेसच एक बहाणा त्यांना पण सांगितलं की तुमच्या मिस्टरांचा अपघात झालेला आहे, तुम्ही चला म्हणून. पण ती मिसेस काही त्यांच्या पत्नी आल्या नाहीत, त्यावेळी मुलाला घेऊन येते, तो घाबरला आपला आरोपी आणि तो परत त्या ठिकाणी आला ज्या ठिकाणी ह्या इस्माला ठेवलं होतं बांधून.
पुन्हा परत खैरे नावाचा जो मेन मुख्य आरोपी आहे तो परत त्यांच्या पत्नीकडे गेला आणि चला लवकर, त्यांच्या गरज आहे, हॉस्पिटलला ट्रीटमेंट द्यायची आहे, असं बहाणा त्यांनी सांगितलं त्यांच्या पत्नीला आणि त्यांना तो घेऊन आला. घेऊन आताच पहिले जे दोन आरोपी होते विनयकुमार यादव आणि विनायक कराडे हे घाबरून तिथून पळून गेले. मग खैरेनी त्यांच्या पत्नीला त्या रूममध्ये आणलं असता त्यांना दिसलं की त्यांच्या पतीला बांधून ठेवलेलं आहे, अंधारी खोली आहे. मग ज्यावेळेस पोलिसांना ही तक्रार दाखल केली तर आमच्या डिटेक्शन टीमने वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली ॲडिशनल CP Sanjay Jadhav sir आहेत, DCP पूर्वीचे गुंजाळ सर आणि आताचे अतुल झेंडे सर आणि ACP Hemade sir यांच्या मार्गदर्शनाने उत्कृष्ट काम केलं. त्याच्यामध्ये असं निष्पन्न झालं की त्यातला जो विनायक कराडे जो खोटा भविष्यकार होता आणि दुसरा विनायक यादव यांनी 1.5 महिन्यापूर्वीच बिहार इथून एक पिस्टल मागवलं होतं. ते जिवंत काडतूस त्याच्यामध्ये पण आहे. 15,000 रुपये त्यांनी आणला आणि कट रचला होता. नशिबानं आणि पोलिसांच्या प्रयत्नानं तो उघड झाला आणि एक चांगला जीव वाचला. तर पोलिसांनी त्यांच्याकडून मोबाईल, पैसे आणि पिस्टल आणि जिवंत कट जप्त केलेला आहे. अधिक तपास पुढे पोलीस करीत आहे.